नमस्कार. रणजितसिंह मोहिते पाटील खरंच काँग्रेसच्या वाटेवर आहेत का? पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणूक तोंडावर आल्याने मोठे राजकीय भूकंप पाहावयास मिळणार आहे. यात एक भूकंप पश्चिम महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील काँग्रेसमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. मोहिते यांनी दिल्ली जाऊन काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेटही घेतली असल्याची माहिती समोर येत आहे. माढा विधानसभा लढवण्याबाबत काँग्रेसच्या हायकमांडशी चर्चा होऊन त्यावर लवकरच तोडगा निघण्याची शक्यता आहे. उद्या राज्यातील काँग्रेसचे नेते अकलूजमध्ये याबद्दल चर्चा करणार असल्याची माहितीही सूत्रांकडून मिळत आहे. मोहिते पाटील यांच्या कुटुंबाने अकलूज येथे महाविकास आघाडीतील 30 खासदारांचा सोहळा रविवारी आयोजित केला होता. या सोहळ्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार केला जाणार आहे. तसेच sharad pawar यांचाही सत्कार करण्यात आला होता. जिल्हावासीय म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे रणजितसिंह मोहिते पाटील हे काँग्रेसमध्ये जाणार अशा चर्चा रंगल्या आहेत. मात्र त्यामध्ये तथ्य नसल्याचे मोहिते पाटील यांच्या निकटवर्तीयांनी स्पष्ट सांगण्यात आलं आहे. तसेच सध्या मोहिते पाटलांचा तसा कोणताही विचार नाही, माध्यमांमध्ये अशा पद्धतीचा खुलासा केल्याचे निकटवर्तीयांकडून सांगण्यात आलं आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याने या चर्चा सुरू झाल्या असंही म्हटलं जात आहे. मोहिते पाटील आणि सोलापूर असे एक समीकरण आहे. मोहिते पाटील यांनी या जिल्ह्यात आपला दबदबा अजूनही कायम ठेवला आहे. शिवाय त्यांनी लोकसभेत आपली ताकदही दाखवून दिली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत इच्छुकांना मोहिते पाटील कुटुंबाची मर्जी सांभाळावी लागणार आहे. मोहिते पाटील कुटुंब पाठीशी असतील तर विजय निश्चितच असं इथलं गणित आहे. त्यामुळे येत्या विधानसभेच्या रणधुमाळीत मोहिते पाटील कुटुंब ज्या बाजूने असेल त्या बाजूने राजकीय नेते पक्ष विचार करतात असं चित्र आहे. त्यातच रणजितसिंह मोहिते पाटील काँग्रेसमध्ये जाणार असल्याचेही चर्चा रंगल्याने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट पाहावयास मिळतो की काय अशी स्थिती आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.